नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे कोणी आज पहिल्यांदा व्हिजिट केलेत त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पाठवून द्या. आज आपल्याकडे खूप महत्त्वाची न्यूज आलेली आहे. आता सरकारने, केंद्र सरकारने फिक्स तारीख सांगितलेली आहे की पी एम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे, ज्याची शेतकरी खूप आतुरतेने वाट बघत आहे, तो कोणत्या दिवशी शंभर टक्के जमा होणार आहे. आता हे सरकारनेच आपल्याला फिक्स तारीख सांगितलेली आहे, तर ते आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण सरकारची, गव्हर्नमेंटची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटला जाऊया. ही गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे P M events dot my G O V dot in. तर याच्यामध्ये दिले बघा, नाईन पॉईंट सेवन करोड से अधिक पीएम किसान लाभार्थियों को ट्वेंटी विसावी जे हप्ता आहे तो कधी येणार आहे, तर दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. इथं टायमिंग सुद्धा दिलेलं आहे, दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस अकरा वाजता येणार आहे. आणि माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचं डिजिटल डिस्ट्रीब्युशन होणार आहे. ते कुठून होणार आहे ते पण दिलेलं आहे, वाराणसी. तर दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता ही तुमच्या खात्यामध्ये विसावा जो हप्ता आहे तो आता येणार आहे. तर आता आनंदाची गोष्ट आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही महत्त्वाची न्यूज पाठवून द्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.